नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? कशी चा कशी चालू आहे आपली स्टडी? तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीचे महत्त्वपूर्ण सामान्य ज्ञानचे तीस क्वेश्चन पाहणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता क्वेश्चनकडे जाऊ. तर पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर हा क्वेश्चन तर सोपा आहे, पण सोपे क्वेश्चनच काही काही वेळा परीक्षेला आठवत नाहीत, त्यामुळे आपल्या आपल्याला प्रॅक्टिस ही करून जावीच लागेल. तर भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे वाघ. जो वाघ आहे ते भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. ओके, तर क्वेश्चन नाव नेक्स्ट, कोणती नदी बंगालची शोक म्हणून ओळखली जाते? तर मित्रांनो, परीक्षेला कधी पण प्रश्न येतो की दामोदर नदी ही बंगालची शोक नदी म्हणून ओळखली जाते. तर कोणची नदी आहे ती? दामोदर नदी. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ. हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे मित्रांनो. दोन हजार पंचवीस मध्ये भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर नम ऑप्शन नंबर एक रामनाथ कोविंद, नरेंद्र मोदी, द्रौपदी मुर्मू, प्रणव मुखर्जी. तर भारताचे सध्याचे राष्ट्रपती हे द्रौपदी मुर्मू हे आहेत. ओके, चला क्वेश्चन नंबर फोर, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर मित्रांनो, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान ह्या इंदिरा गांधी होत्या. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या पंतप्रधान होत्या किंवा प्रधानमंत्री म्हणू शकतो आपण. ओके, आता आपण पाहूया क्वेश्चन नंबर पाच. तर मित्रांनो, क्वेश्चन नंबर पाच आहे, झेंडा गीत कोणी लिहिले? तर मित्रांनो, झेंडा गीत हे हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये, त्यामुळे याला महत्त्वपूर्ण टिक जरी करून ठेवा आणि इम्पॉर्टंट आहे, लिहून घेतला तरी पण चालेल. झेंडा गीत हे कोणी लिहिले होते? ते विनायक दामोदर सावरकर. विनायक दामोदर सावरकर यांनी झेंडा गीत लिहिले होते. Option number बी. वीज मोजण्यासाठी कोणते युनिट वापरतात? तर मित्रांनो, हे युनिटचा प्रश्न आहे सामान्य ज्ञान विज्ञानमधला. तर वीज मोजण्यासाठी किलोवॅट्स हे युनिट आहे ते वापरले जाते, किलोवॅट्स.
प्रश्न क्रमांक सात, भारतात सर्वात जास्त लोकसंख्या असणारे राज्य कोणते? तर मित्रांनो, भारतात सर्वात जास्त लोकसंख्या ही उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा नंबर लागतो. एक नंबरला उत्तर प्रदेश, दोन नंबरला महाराष्ट्र. तर पर्याय क्रमांक दोन यानी बी. चला मित्रांनो, आपण प्रश्न क्रमांक आठ बघूया. तर बघा, हा प्रश्न थोडा लेंदी प्रश्न आहे मित्रांनो. कोणती भाषा संविधानाने भारताची राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारली आहे? इंग्रजी, संस्कृत, मराठी आणि हिंदी. तर मित्रांनो, आपण ज्याला भारताची राज्यभाषा पण म्हणतो किंवा राष्ट्रभाषा पण म्हणतो ती आहे हिंदी. ओके. प्रश्न क्रमांक नऊ, भारताचा पहिला उपग्रह कोणता? मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा रिपीट होतो आणि महत्त्वपूर्ण प्रश्न पण आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? हा प्रश्न आपण खूप वेळा वाचलाही असेल. तर मित्रांनो, मी आशा करतो की या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, चला आपण पुढचा प्रश्न घेऊ. हम्म हा बघा प्रश्न क्रमांक दहा, ताजमहल कोठे आहे? तर ऑप्शन आहेत दिल्ली, आग्रा, जयपूर आणि हैदराबाद. तर मित्रांनो, ताजमहल हा आग्र्यामध्ये आहे. आग्रा कुठे आहे? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये आग्रा येथे ताजमहल आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ताजमहलची स्थापना कोणी आणि केव्हा केली होती. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या वर्षी भारत प्रजासत्ताक म्हणून घोषित झाला? तर मित्रांनो, याचं उत्तर काही जण एकोणीसशे सत्तेचाळीस लावतील. तर मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला होता, पण भारत प्रजासत्ताक म्हणून एकोणीसशे पन्नासला जाहीर झाला. प्रजासत्ताक म्हणून एकोणीसशे पन्नासला. त्यामुळे आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण प्रजासत्ताक दिन पण साजरा करतो. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा, जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कुणी दिले होते? तर पर्याय आहेत महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी. तर मित्रांनो, जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता. तर ओके, पर्याय आहेत महात्मा गांधी. तर महात्मा गांधी यांनी कोणता नारा दिला होता? करो या मरो का नारा महात्मा गांधी यांनी दिला होता, ते पण लक्षात ठेवा.
शून्याचा शोध कोणी लावला? प्रश्न क्रमांक तेरा आहे मित्रांनो, शून्याचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो पर्याय आहेत आर्यभट्ट, भास्कराचार्य, न्यूटन आणि वराहमिहीर. तर शून्याचा शोध मित्रांनो आर्यभट्ट यांनी लावला. हा प्रश्न इझी आहे पण परीक्षेच्या टायमाला आठवत नाही, त्यामुळे रिव्हिजन हे करूनच ठेवावे लागेल. मित्रांनो हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र पोलीसमध्ये पंधरापेक्षा अधिक वेळा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पाच जून. पाच जूनला आपण जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारताचे क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात कोणते स्थान लागते? तर मित्रांनो पर्याय आहेत दुसरे, पाचवे, सातवे आणि नववे. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात भारताचे सातवे स्थान लागते. ओके, चला पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये सर्वात मोठा देश हा रशिया आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की सर्वात लहान देश कोणता आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतामधील सर्वात मोठं राज्य कोणतं आहे क्षेत्रफळानुसार? जर आपण क्षेत्रफळानुसार बघितलं तर मित्रांनो राजस्थान हे भारतातील सर्वात मोठं राज्य आहे, पर्याय क्रमांक डी. तर तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र म्हणजे भारतातील सर्वात मोठं राज्य कोणतं आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने कोणतं आहे ते कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक सतरा, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला? तर मित्रांनो गोदावरी नदीचा उगम हा पर्याय क्रमांक ए आहे महाबळेश्वर, बी आहे नाशिक, सी आहे त्र्यंबकेश्वर, डी आहे सातारा. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. पण जर ऑप्शनमध्ये त्र्यंबकेश्वर नसेल तर आपण नाशिक हे पण उत्तर देऊ शकता, पण कधी ऑप्शनमध्ये त्र्यंबकेश्वर नसेल तर. तर मित्रांनो नदीचा मी तुम्हाला एक अजून एक प्रश्न विचारतो की महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे ते पण आपण कमेंट करून सांगा व तिची लांबी किती आहे ते पण सांगू शकता माहीत असेल तर. ओके, चला क्वेश्चन क्रमांक अठरा, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या भा-, भागात आहे? तर जो सह्याद्री पर्वतरांग आहे मित्रांनो ती पश्चिम भारतमध्ये येते. सह्याद्री पर्वत पर्वतरांग कुठे आहे? तो पश्चिम भारतामध्ये आहे. ओके, चला नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात मोठे सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? तर मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. ओके, प्रश्न क्रमांक वीस आहे मित्रांनो, पावसाळ्याचं हवामान कोणत्या प्रकारात मोडतं? तर जो पावसाळ्याचं हवामान असते ते मित्रांनो उष्णकटिबंधीय हवामान प्रकारात मोडतं. तर पावसाळ्याचे जे हवामान असतं ते उष्णकटिबंधीय हवामान प्रकारात मोडतं. ओके. तर मित्रांनो, कोणती नदी दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते? मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस आहे, दक्षिणेची गंगा म्हणून कोणत्या नदीची ओळख आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोदावरी. कोणती नदी दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोदावरी. गोदावरी नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. ओके, चला नेक्स्ट. सागरी किनाऱ्यालगत असलेले महाराष्ट्रातील बंदर कोणते आहे? तर महाराष्ट्रातील कोणते बंदर आहे जे सागरी किनाऱ्याला किनाऱ्याच्या लगत आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे रत्नागिरी. रत्नागिरी हे बंदर महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्याचे असलेले बंदर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, नर्मदा नदी कोणत्या पर्वतातून उगम पावते? तर मित्रांनो, नर्मदा नदी अमरकंटकच्या पहाडीमधून निघते, तर ते कोणत्या पर्वताचा भाग आहे? तर सातपुडा पर्वताचा भाग आहे. तर नर्मदा नदी ही सातपुडा पर्वतामधून उगम पावते. तर नेक्स्ट, याचे दोन पर्याय खाली गेलेले आहेत मित्रांनो. सातपुडा पर्वतरांग कोणत्या दिशेला आहे? तर प्रश्न क्रमांक चोवीस आहे, सातपुडा पर्वतरांग कोणत्या दिशेला आहे? दक्षिण, उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम. दोन पर्याय खाली गेलेत, दक्षिण पूर्व आणि उत्तर पश्चिम. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पूर्व पश्चिम. पूर्व पश्चिम या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सातपुडा पर्वताचं. ओके, चला तर प्रश्न क्रमांक प-, पंचवीस आहे मित्रांनो, म्हैसाळ प्रकल्प कोणत्या नदीवर आधारित आहे? तर मित्रांनो, म्हैसाळ हा प्रकल्प कोणत्या नदीवर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला माहीत असेल तर कमेंट करू शकता. जर नसेल माहीत तर मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कृष्णा नदीवर. तर म्हैसाळ हा प्रकल्प कृष्णा नदीवर आहे. मित्रांनो, हा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. तर मित्रांनो, मला, अ, एका प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा की जगातील सर्वात उंच, अ, पर्वत हा कोणता आहे? याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, भारताचे मुख्य हवामान कोणत्या प्रकारचे आहे? तर मित्रांनो, भारताचे मुख्य हवामान हे उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे आहे. भारताचे मुख्य हवामान हे उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे मित्रांनो, ताप्ती नदी कोणत्या समुद्रास मिळते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे? ताप्ती नदी ही अरेबियन सागर म्हणजे अरबी समुद्र. अरबी समुद्र पर्यायामध्ये नाही, अरेबियन समुद्र दिलेला आहे. तर अरेबियन आणि अरबी समुद्र एकच होतो, त्यामुळे त्याचं योग्य उत्तर आहे अरबी समुद्र. चला नेक्स्ट, कोणती नदी पूर्णतः महाराष्ट्रामध्ये वाहते? तर मित्रांनो, याचे पर्याय खाली गेलेले आहेत, गोदावरी, पैनगंगा, भाटसा आणि भीमा. मित्रांनो, यापैकी कोणती नदी आहे ती पूर्णतः महाराष्ट्रात वाहते, म्हणजे महाराष्ट्राबाहेर कोणत्याही राज्यात जात नाही? तर याचं योग्य उत्तर आहे भाटसा नदी. भाटसा जी नदी आहे ती महाराष्ट्रातच उगम पावते आणि महाराष्ट्रात दुसऱ्या नदीला जाऊन मिळते. ओके, हा मित्रांनो, शेवटचा प्रश्न तीस नंबरचा प्रश्न आहे, दख्खनचा दख्खनच्या पठाराचा मुख्य भाग कोणत्या राज्याचा आहे? तर मित्रांनो, दख्खनचा पठाराचा मुख्य भाग हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. तर याचा पर्याय क्रमांक उत्तर सी. ओके, चला मित्रांनो, हे होते तीस महत्त्वपूर्ण जनरल नॉलेज भू भूगोलचे मस भूगोलचे मिक्स प्रश्न. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे जे प्रश्न मी विचारले होते त्यांचे उत्तर पण कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. रोज तीस प्रश्न. आज आपण सामान्य विज्ञान आणि भूगोल घेतली. उद्या आपण संविधानाबद्दल संविधानाबद्दल काही प्रश्न घेऊ, इतिहासातले काही प्रश्न घेऊ आणि जमलं तर मॅथचे पण प्रश्न घेत जाऊ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.